नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
आज महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग तसेच ग्राहक मंच CHANDUR रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 24 डिसेंबरला तहसील कार्यालय CHANDUR रेल्वे येथे आज राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे, तहसीलदार पूजा माटोडे तसेच नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार अश्विनी जाधव मॅडम, प्रियंका निकोसे, तालुका आरोग्य अधिकारी CHANDUR रेल्वे तसेच राष्ट्रीय ग्राहक मंच CHANDUR रेल्वेचे अध्यक्ष सुरेश तिखे, उपाध्यक्ष अजय होटे, शशिकांत गाडेकर, कोषाध्यक्ष सचिव हरिहर मसतकर, लक्ष्मण दरेकर, कार्यकारी सदस्य प्रभाकर भगोले, मंगेश बोबडे, प्रसिद्धी प्रमुख यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय ग्राहक दिनाचा कार्यक्रम तहसील कार्यालय येथे पार पडला. यावेळी ग्राहकांना माहिती मिळावी म्हणून HP गॅसच्या या ठिकाणी स्टॉलसुद्धा लावण्यात आला होता. या कार्यक्रमाला शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरवठा विभागाचं नावच हे आहे की पुरवठा म्हणजे सप्लाय सिव्हिल आणि कन्झ्युमर प्रोटेक्शन. त्यामुळे दरवर्षी दोनदा पुरवठा विभाग हा दिवस साजरा करतो. एक म्हणजे आज जो की आपला राष्ट्रीय दिवस असतो आणि त्याच्यानंतर 15 मार्चला जो की जागतिक ग्राहक दिवस असतो. तसं बघायला गेलं तर तहसीलदार मॅडमनी आधीच खंत व्यक्त केली की लोक कमी आहेत. मीही याच हिशेबाने आज इथं उपस्थित राहिले होते की कमीत कमी सगळे दुकानदार माझ्या इथं उपस्थित असतील, जेणेकरून आता वास्तविक पाहता जसं आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ग्राहकाबद्दल वगैरे, प्रत्येक व्यक्ती ही ग्राहक असतेच. पण इथं जे आम्ही साजरा करतोय किंवा आपण जे इथं हा दिवस साजरा करतोय तर इथं आपण स्वतः ग्राहक म्हणून देखील उपस्थित आहोत. त्याचबरोबर आपल्याला दुसऱ्या ग्राहकांना देखील सेवा पुरवायच्या आहेत, त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करायची आहे. या दोन भूमिकेतून आपण आज इथं उपस्थित आहोत. तर जसं की ग्राहक मंचाचे सक्रिय कार्यकर्ते आपले तिखे साहेब आणि मसतकर काका यांनी ग्राहक म्हणून जनजागृती करतानाच आमच्या ऑफिसचे काही मुद्दे उपस्थित केले. तर त्याबद्दल मी इथून त्यांना सांगू इच्छिते की इथून पुढे कुठल्याही त्यांच्या तक्रारी येतील तर त्याची एक आम्ही कॉपी तुम्हाला देत जाऊ आणि जे मुद्दे तुम्ही उपस्थित केले तर त्याच्यावरती मी आणि माझ्या अधीनस्थ जेवढे कार्यालय असतील तर त्यांना एकत्रित बसून त्यातले जेवढे जास्तीत जास्त मुद्द्यांबाबत आपण ते मुद्दे सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही कार्यवाही करू तर त्या दृष्टिकोनातून आपण नक्कीच प्रयत्न करू. तर आणि आता जो मार्चमध्ये येणारा ग्राहक दिन असेल तो आपण यापेक्षा पण जास्तीत जास्त उत्साहात साजरा करू. जसं की ग्राहक मंचाच्या दोन जे आपले आहेत तिखे साहेब आणि मसतकर यांनी ग्राहकाबद्दल आपल्याला दाखल्यांसकट काही गाईड केलं, तर त्यावेळेस जर आपल्याला कन्झ्युमर फोरमचे कोणी जे आपल्याला त्या कायद्याविषयीचं जे बारकाईचं ज्ञान आहे ते जर देतील आणि प्रेक्षक म्हणून देखील आपण सगळ्या कार्यालयाच्या जे आहेत प्रतिनिधी, तर त्यांना उपस्थित करण्याबाबत देखील मी स्वतः लक्ष घालून आपण मार्चच्या कार्यक्रमाला त्यांना बोलू. आणि
तसेच गाडगेबाबा मार्केट CHANDUR रेल्वे यांनी नुकतीच वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी केली. या निमित्ताने गाडगेबाबा यांच्या संदेशाचा अवलंब करून स्थानिक CHANDUR रेल्वे स्टेशनवर काही गरजू गोरगरिबांना कडाक्याची थंडी लक्षात घेऊन ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. गाडगेबाबा मार्केटचे अध्यक्ष प्रताप खंडार, रोशन खेरडे, ओमप्रकाश मानकर, संजय कोल्हे, शैलेश डाब असे अनेक पदाधिकारी तसेच रेल्वेचे स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
तर 20/12/2024ला गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त आम्ही अनेक कार्यक्रम राबवित असतो. त्याचप्रमाणे आम्ही ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि ते ब्लँकेट आम्ही रेल्वे स्टेशन प्रबंधकाच्या परवानगीने इथे जे गरजू लोक आहेत त्या लोकांना आम्ही वाटप केलेलं आहे. बस, बाकी.
तसेच CHANDUR रेल्वे शहरातील प्रतिष्ठित किराणा व्यापारी, माजी उपाध्यक्ष, गुरुकृपा मेडिकलचे संचालक अनिल सुंदरलाल बजाज अन्नू सेठ यांच्या अल्पशा आजाराने आज दुःखद निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी पद्माबाई, मुलगा योगेश, पवन, चार मुली, नातवंडे असा भला मोठा अपत्य परिवार आहे. त्यांच्यावर स्थानीय हिंदू स्मशानभूमीमध्ये बुधवार रोजी अंतिम संस्कार करण्यात येईल. तसेच पंचायत समिती CHANDUR रेल्वे अंतर्गत येणाऱ्या चिरोडी ग्रामपंचायत सरपंचपदाचा कार्यकाळ संपुष्टात आला असता नवीन सरपंचपदासाठी आज निवडणूक पार पडली असता सौ अर्चना दारासिंग राठोड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून तहसील कार्यालय येथे कार्यरत असलेले मंडळ अधिकारी निलेश थूल यांनी कामकाज सांभाळले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.